Shree swami samarth. आज आपण बघणार आहेत श्री क्षेत्र पिठापूर श्रीपादांचे जन्मस्थान. आंध्र प्रदेशात पिठापूर गावी एक आपाळ राजा नावाचा आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण राहत होता. त्याची परी पतिव्रता भार्या सुमती नित्य अतिथी पूजा अतिथी पूजा करीत असे. एकदा ब्राह्मणाच्या घरी श्राद्ध श्राद्ध असताना श्री दत्तात्रय अतिथी स्वरूपात आले. ब्राह्मण भोजन झाले नव्हते. त्यावेळी आपाळ्या राजा घरी नव्हता नव्हते. त्या ब्राह्मण स्त्रीने महाराजांना भिक्षा घातली. भगवान श्री दत्तात्रय म्हणाले की मी प्रसन्न झालो आहे. त्यांनी तिला तिच्या मनातील इच्छा विचारली. ती म्हणाली की प्रभू, मला अनेक पुत्र होऊन ते स्वर्गवासी झाले व जे वाचले ते अक्ष अक्षहीन पादहीन आहेत. कर्तबगार पुत्राशिवाय जीवनाला काय अर्थ आहे? मला तुमच्यासारखा ज्ञानवंत ईश्वरा समान पुत्र व्हावा. हे ऐकून श्री दत्त महाराज भविष्यातील त्यांच्या आविष्काराचा विचार करून प्रसन्न झाले व म्हणाले, तुला कुलभूषण, तपस्वी, कीर्तिमान असा पुत्र होईल. तो तुमचे दरिद्र्य हरण करील. ते हे ऐकून ती ब्राह्मण स्त्री अति संतुष्ट झाली व तेवढ्यात श्री दत्त महाराज अतिश अदृश्य झाले. तिचे पती घरी आल्यावर तिने सर्व वृत्तांत पतीला सांगितला. तेव्हा ते पत्नीला म्हणाले की श्री दत्त स्वरूप महाराजांना भिक्षा घातल्याने माझे सर्व पितर तृप्त झाले आहेत. या प्रसंगानंतर ती ब्राह्मण स्त्री प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. तेथील ज्यो ज्योतिषाने त्या बालकाचे वर्णन ज्ञानी, तपस्वी, दीक्षाकर्ता, गुरु असे केले. मुलाचे नाव श्रीपाद असे ठेवले. सात वर्षाचा झाल्यावर त्याची मुंज केली. त्यावेळी तो बालक चारही वेद, मीमांसा इत्यादी म्हणू लागला. तो सोळा वर्षापर्यंत सर्व ब्राह्मणांना वेदार्थ, धर्म, आचार इत्यादी शिकवत असे. सोळा वर्षानंतर त्याच्या मातापित्यांनी त्याचा विवाह करण्याचा योजिले. पण पुत्राने पूर्ण नाकारले. उलट मला उत्तरेस तात्काळ तीर्थचरणास जायचे आहे म्हणून परवानगी मागितली. मातापित्याला भिक्षेच्या वेळेत श्रीदत्त महाराजांचे बोल आठवले व त्यांनी आपला हा पुत्र नसून अवतारी पुरुष आहे, तेव्हा त्यास आपण कसलाही कसलीही आज्ञा देणे चुकीचे आहे हे जाणले. पुत्राने देखील असे सांगितले की तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करीन व तात्काळ आपले वडील बंधू जे अक्षहीन व अपंग होते त्यांच्याकडे अमृतदृष्टीने पाहताच ते निरोगी व ज्ञानी झाले व त्यांच्या आशीर्वाद त्यांना आशीर्वाद दिला. संततीयुक्त दीर्घायुषी मातृपितृसेवक व्हाल.
इहलोकी परलोकी सुखी व्हाल, वेदशास्त्रात कीर्ती मिळवाल. आपल्या आईवडिलांना श्री दत्त स्वरूपात दर्शन देऊन त्यांनी पिठापूर सोडले. हेच पिठापूर श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे व तेथे रोज श्री दत्त महाराज भिक्षेस येतात. तसेच पादगया हे ठिकाणही श्री क्षेत्र पिठापूर येथे आहे. तेथील मंदिरासमोरचे समोरच्या तीर्थकुंडलामध्ये गयासुराचे पाय आहेत अशी श्रद्धा आहे. या क्षेत्रामध्ये स्वतः भगवान शंकर कुकुट कुक्कुटेश्वराच्या रूपामध्ये आहेत. हे एक शक्तिपीठ आहे. भारतामध्ये अनेक शक्तिपीठ आहेत. त्यापैकी पिठापूर हे जगातील अत्यंत शक्तिमान व महान असे पीठ आहे. कुठल्याही मानवाच्या जीवनाची दिशा बदलणारे असे हे एकमेव शक्तिपीठ आहे. हे गोदावरी जिल्ह्यात आंध्र प्रदेशामध्ये समालकोटाहून बारा किलोमीटर दूर वसलेल्या एक अति लहानसे गाव आहे. सन तेराशे वीस साली श्रीपादांचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थ गणेश चतुर्थीच्या दिवशी कृष्ण यजुर्वेद शाखा आपस्तंभ सूत्र भारद्वाज गोत्रोद्भव ब्राह्मश्री गंडीकोट अप्पल राजू शर्मा तथा अखंड सौभाग्यलक्ष्मी महाराणी सुमती देवी यांच्या पोटी झाला. साधारण सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली पूर्ण रा रामस्वामी यांनी एक लहानशी जागा खरेदी केली व सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्या जागेमध्ये एक औदुंबराचे रोपटे लावले. तसेच सन एकोणीसशे एकोणीसशे सत्याऐंशी साली भक्तांच्या देणगीतून जागा खरेदी केली व त्या जागेवर सुंदर व डौलदार असे मंदिर म्हणजे महाराज संस्थाची स्थापना केली व एक बावीस फेब्रुवारी रोजी श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्मस्थानी म्हणजेच श्री बापुलुर्यांच्या घरी श्री गणपती व श्रीपाद पादुकांची स्थापना केली. तसेच श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ह्या अक्षर सत्य ग्रंथाच्या श्रीपादांनी असं सांगितले आहे की जिथे माझा जन्म झाला त्याच जागी माझे पादुका मंदिर होणार व त्यांनी सांगितल्याप्रमाणे श्रीपादांच्या जन्मस्थळी स्थळी श्रीपादांच्या पादुकांची स्थापना झाली. या मंदिरात श्रीपाद श्री वल्लभांची, श्री दत्तात्रय यांची व श्री नरसिंह सरस्वती यांच्या अप्रतिम व तेजस्वी असा सुंदर मूर्ती आहेत. या मूर्तीची स्थापना एकोणीसशे ब्याण्णवला झाली. तसेच मनो मनमोहणारी व आकर्षणीय अशा काळ्या रंगाच्या श्रीपादांच्या पादुका आहेत व बाजूला औदुंबराचे झाड आहे. त्याच्या बाजूला श्री दत्तात्रयांचे काळ्या रंगाची मूर्ती व श्रींच्या पादुका आहेत.
तेथील दृश्य फार आनंददायी व शांतिदायक असे आहे. हे मंदिर पहाटे पाच वाजता उघडते व साधारणतः सात वाजल्यापासून सर्व विधींची सुरुवात केली जाते. दुपारी साधारणतः एक ते चारच्या दरम्यान जाळीच्या दाराने मंदिर बंद केलं जातो. संध्याकाळी सात वाजल्यानंतर श्रीपादांच्या पालखीच्या तीन प्रदक्षिणा या मंदिराभोवती केल्या जातात. यावेळी सारे वातावरण हे अगदी प्रफुल्लित व आनंददायी असते. यावेळी भक्तांमार्फत श्रीपादांची इतर भजने तसेच पवित्र व सुखदायक सिद्ध मंगल गायकी गायली जातात. या पालखी सोहळ्याचा आनंद उपभोगण्यासाठी व पालखी घेण्याचा लाभ भक्ताला मिळण्यासाठी त्या भक्ताने त्यावेळी स्वच्छ लुंगी व सोवळे नेसले पाहिजे. पालखी फुलांनी सजवलेली असते व पालखीत श्रीपाद श्रीवल्लभांची सुंदर चांदीची मूर्ती विराजमान असते. अतिशय सुंदर दिव्य मंगल वातावरण त्यावेळेस तेथे असतो. आरती होऊन सर्व भक्तांना श्रीपादांचे प्रसादाचे वाटप केले जाते. मंदिर लहान असल्यामुळे सध्या तरी राहण्याची व जेवण्याची सोय देवळाजवळ केली जाते. सा साधारणतः रात्री नऊ वाजता हे मंदिर बंद होऊन जाते. श्रीपादांची तिथीप्रमाणे इथे बरेच उत्सव केले जातात. त्यापैकी म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी जयंती, दत्त जयंती, गुरुद्वादशी, कृष्णाष्टमी व गुरुपौर्णिमा. श्री दत्तात्रयांचे तीन अवतार एकाच ठिकाणी असलेल्या एकमेव महास्था संस्थान व आद्यपीठ म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान. येथे भक्तांकडून वेगवेगळ्या प्रकारचे सेवा केल्या जातात. त्यापैकी नित्यसेवा, पालखी सेवा, बिल्वार्चना, तुळशीपत्र व ब्रह्म ब्राह्मण भोजन इत्यादी केले जाते. पिठापूर हे पूर्व काळापासून सिद्ध क्षेत्र आहे, म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे श्री कुक्कुटेश्वराच्या शिवलिंगामधून विद्युत कांती प्रकाशत होते व त्यावेळी त्यातून अप्पलराजू शर्मा व सुमती महाराणी यांच्या विवाहाची आकाशवाणी झाली. या स्थानामध्ये एक तलाव असून तेथे रोज हजारो भाविक स्नान करतात. तसेच मृत पावलेल्या व्यक्तीचे पूर्ण श्रद्धाभावक पिंडदान केल्यास व त्या आत्म्यास मुक्ती मिळते. या जागेलाच पादगया असे संबोधले जाते. तसेच श्रीपाद श्रीवल्लभ या चरित्रामध्ये अध्याय सहा पान अडोतीस येथे सांगितले आहे की श्री अप्पलराजू शर्मा जेव्हा त्यांच्या घरातील <clears throat> कालाग्निशमन दत्तात्रयांची पूजा करीत असत व त्यानंतर त्या कालाग्निशमन दत्तात्रेयांच्या लहान मूर्तीतून श्री श्री दत्तप्रभू मानवाच्या रूपात बाहेर येत व अप्पूर राजूंच्या समोर बसून बोलत असत व श्री दत्तप्रभू परत त्या लहान मूर्तीमध्ये विलीन होत असत. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतामध्ये सांगितल्याप्रमाणे काही वर्षांनी पिठापूर हे महाक्षेत्र होणार असून तेथे मुंग्याप्रमाणे माणसांची रांग लागेल व विक्रीसाठी तेथे थोडीसुद्धा जागा शिल्लक राहणार नाही. पुरातन काळात दक्ष प्रजा दक्ष प्रजापती राजाने यज्ञ आयोजन आयोजित केला होता. त्या यज्ञात सर्व देवतांना आमंत्रित केले होते. भगवान शंकरांना या यज्ञासाठी आमंत्रण न दिल्यामुळे त्याची पत्नी सतीदेवी या आज्ञ यज्ञानिमित्त आपल्या वडिलांना भेटण्यासाठी गेली होती. तेथे सतीदेवीने भगवान शंकरांना का निमंत्रण दिले नाही याची विचारणा केली असताना दक्ष प्रजापतींनी भगवानांची अव अवहेलना केली व त्यामुळे सतीदेवीला अतीव दुःख झाले. त्यावेळी दक्ष यज्ञात सतीदेवी आमंत्रित नसतानाही गेली व सतीने योग्यने देहत्याग केला. भगवान शंकराने तो देह खांद्यावर घेऊन पृथ्वीवर तांडव करू लागले व भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने त्या देहाचे खंड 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 केले. सतीदेवीच्या शरीराचे भाग अन्य अन्य ठिकाणी पडले. त्यातील पीठाचा एक भाग पिठापूरला पडल्यामुळे या ठिकाणास पुरुहूतिका शक्तिपीठ असे म्हणतात. पूर्वीचे नाव पीठिकापूर व आता पिठापूर असे आहे. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, श्री पिठा पीठिकापूर माझे अत्यंत प्रिय स्थान आहे. पीठिकापुरात मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहातच माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल. माझा जन्म कर्म हे अत्यंत दिव्य आहे. ते एका गोपनीय रहस्य आहे. तू श्री पिठा पीठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठा स्थळापासून पाताळात जाऊन तेथील असलेल्या कालनागाची भेट घेऊन ये. स्थान महात्म्य. श्रीपादांची बहीण विज्ञाधारी राधा व सुरेखा यांचा विवाह पिठापूर येथे झाला आहे. त्रेतायुगात भारद्वाज ऋषींनी पिठापुरातच सवित्रकाष्ठकचयन यज्ञ केला. काशी निवासाचे फळ पिठापूर निवासामध्ये आहे. ज्याला पिठापूर निवासाची इच्छा आहे त्यालाच ही संधी मिळते. पिठापूरला खास पौराणिक महत्त्व आहे. येथे पिंडदान केल्यास आत्म्यास मुक्ती मिळते. मंदिराच्या आवारात मागील भागात चार हात तीन शिरे असलेल्या आश्चर्यकारक स्वयंभू श्री दत्त मंदिर आहे. तेथे एक महाशक्तिपीठ आहे. हा परिसर पुरुहूतिक म्हणून प्रसिद्ध आहे. पिठापूर हे पूर्वकाळापासूनच सिद्धक्षेत्र आहे. गयसा गयासुराच्या शरीर शरीरावर देवतांनी यज्ञ केला तेव्हा त्याचे मस्तक गयेला होते तर पाय पिठापूरला होते, म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. गयासुरास देवतांनी सांगितले होते की सूर्योदय होईपर्यंत उठायचे नाही. मध्यरात्रीचे भगवान शंकराने कुकुटाचे रूप घेऊन बांग दिली. गयासूर सकाळी झाली समजून उठला. भगवंतांनी त्याचा उद्धार केला. ते कुकुटेश्वर देवस्थान पिठापुरात आहे. दक्षयज्ञात सतीदेवीने योग्यांनी आत्मदहन केले. भगवान शंकर तो देह घेऊन तांडव करू लागले. भगवान विष्णूने सुदर्शन चक्रांनी त्या देहाचे खंड खंड केले. ते भाग्य अन्य अन्य ठिकाणी पडले. ते शक्तिपीठ झाले. प्रमुख अष्टादश शक्तिपीठातील पुरुहूतिक हे शक्तिपीठ येथेच आहे. याच परिसरात कालाग्निशमन दत्त मंदिर आहे. काळ्या पाषाणातील दत्तमूर्ती अत्यंत तेजस्वी व जागृत भासते. ते दत्त मंदिर श्रीपाद श्रीवल्लभांच्या काळापासून असल्याचे सांगितले जाते. ह्या परिसरातील स्पंदन स्पंदने श्रीपाद श्रीवल्लभांच्या अस्तित्वाची ग्वाही देतात. पिठापुरातील या स्थानांची वैशिष्ट्ये. श्रीपाद श्रीवल्लभांनी सर्व बालपणाचा काळ येथेच व्यतीत केला आहे. कुकुटेश्वर, कालाग्निशमन दत्त, पादगया ही ठिकाणे येथील जागृत ठिकाणे आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांचे सर्व चमत्कार व लीला याच ठिकाणी घडल्या. श्रीपाद श्रीवल्लभ येथेच औदुंबर वृक्षाखाली विश्रांती घेत असत. त्यांच्या आज्ञेनुसार पादुका व श्रींच्या मूर्ती त्याच जागी स्थापना आहे झाली. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अभिवच अभिवचन आहे की माझ्या इच्छेनच भक्त पिठापूर येथे येऊ शकतात, पण जे येतील त्यांची सर्व कार्ये सिद्धीस जातील असे सिद्धिस्थान. चित्रा नक्षत्रात जे पूजा अर्चा व श्रीपद चरित्रामृताचे पारायण करतील श्रीपाद चरित्रामृताचे पारायण करतील ते सर्व सिद्धी पावतील. येथे आलेल्या सर्वांची बाधा पीडा निरसन होऊन ते सुखी होतात. रक्षाबंधन दिवशी जे भक्त पिठापुराची वास्तव्य करून श्रीपाद श्रीवल्लभांचे आपल्या संकटातून रक्षणासाठी अर्चना करतील त्यांच्या सर्व जबाबदाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभ घेतील. असे आहे श्री क्षेत्र पिठापूर व श्रीपादांचे जन्मस्थान याविषयीची संपूर्ण माहिती. Shree swami samarth.